नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आता पहिल्या फवारणीची वेळ झालेली आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना एक संभ्रम पडलेला आहे की झाडावरती फुलं पण आहेत, झाडावरती कोवळी आगरी पण आहे आणि काही बारीक काँग्रेसाच्या बियासारखं जे आपल्याला गुंडी बाहेर येताना दिसते, म्हणजे फुलकळी बाहेर येताना दिसते, तर त्याच्यावरती माव्याचा अटॅक आहे आणि माव्याच्या बरोबर त्याच्यामध्ये काही ठिकाणी पानं गुंडाळणारी आळीसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते, काही पानं खाणारी आळीसुद्धा आपल्याला झाडावरती दिसते. तर मग या सिच्युएशनमध्ये आपल्याला फवारणी तर घ्यायची, परंतु नेमकं फवारणी कोणती घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या बागेवरती येणारं मधमाशीचं प्रमाणसुद्धा कमी नाही झालं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या झाडावरती असणारा मावा, जे रसशोषक किडे, पांढरी माशी आहे किंवा इतर आळी आहे, तर याचंसुद्धा निवारण व्यवस्थितरित्या झालं पाहिजे आणि याच्यासाठी आपल्याला फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे दोन तीन प्रकारच्या फवारण्या सांगणार आहे, समजा दोन तीन प्रकारचे औषध आहेत, तर ते तुम्ही ऑर्गॅनिक किंवा मग रासायनिक या दोन्हीतून कोणतीही औषधं निवडू शकता. आता तुम्हाला बागेची थोडक्यात कंडिशन दाखवतो कशी. आता या ठिकाणी हे फुलं दिसत आहेत आपल्याला, हे फुलं आहेत आणि या ठिकाणी ही आगरी, समजा या ठिकाणी या असं दिसतंय, आगरी दिसते, कुठं फुल बाहेर येताना दिसतंय, जसं की ही कंडिशन असेल. तर या ठिकाणी आपल्याला फवारणी घेणं का महत्त्वाचं आहे, कारण या फुलांचं नुकसान होऊ नये आणि या फुलांना इजा होऊ नये, जेणेकरून माव्याद्वारे रस शोषल्यानंतर हे ज्या बारीक येणारी फुलकळी आहे तर ती गळून पडत असते. याच्यासाठी आपल्याला फवारणी घेणंही घेणं आहे, परंतु ती फवारणी कशा पद्धतीत घ्यायला पाहिजे आणि जे मोठाले फुलं आहे, जे खुललेले फुलं आहेत या फुलासारखे, तर याच्यावर याच्यावरती जी मधमाशी येणारी आणि ती मधमाशी जे पॉलिनेशन होणार आहे मधमाशीच्या माध्यमातून, तर त्या मधमाशीला इजा झाली नाही पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचा घटक जो शेतकऱ्यांसाठी ती म्हणजे मधमाशी. आणि मग हेच करत असताना दोहीचा ताळमेळ कसा बसल, तर याच्यासाठी आपण व्यवस्थितरित्या फवारणी किंवा व्यवस्थितरित्या आपण औषधाची निवड करणं गरजेचं आहे. आता त्याच्यावरती जर फवारणी घ्यायचं झालं तर आच आपण याच्यावरती सुद्धा फवारणी घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला सुरुवातीला पहिलं सांगायला गेलं तर आपण ऑर्गॅनिकचा विचार करू का आपण याच्यावरती कंट्रोल कशा पद्धतीनं मिळू शकतो. शंभर टक्के नाही भेटणार, परंतु तरीसुद्धा ऑर्गॅनिक प पद्धतीनं स्प्रे कसा करू शकतो, जेणेकरून काही शेतकऱ्यांच्या बागेवरती जर फक्त माव्याचं जर प्रमाण असेल तर तो ऑर्गॅनिकवरती कंट्रोल होऊ शकतो. या हिशोबाने आपण पहिलं ऑर्गॅनिकचा विचार करू. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुमच्या झाडावरती फक्त मावाचा असेल आणि आळीचं प्रमाण अजिबात नसेल तर आपण ऑर्गॅनिकमधून जर फवारणी घ्यायची ठरलं तर त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला निंबोळी अर्क जे असतं तर त्याचा वापर करू शकतो. आता निंबोळी अर्कचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पी पी एममध्ये निंबोळी अर्क भेटतं. म्हणजे कुठं जर गेलं तर दीड हजार पी पी एमचं निंबोळी अर्क भेटतं. काही ठिकाणी आपल्याला दहा हजार पी पी एम, पाच हजार पी पी एम याप्रमाणे निंबोळी अर्क आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर दहा हजार पी पी एमचा वापर करताना आपण एक एम एल प्रति एक लिटर पाण्यासाठी वापरू शकतो. आणि त्याने काय होईल का मावा हा आपल्या झाडावरती जो आलेला आहे तर तो पांगळा होईल किंवा त्यांची खाण्याची जी क्षमता आहे तर ती एकदम कमी होऊन जाईल आणि पानामध्ये कडवटपणा आल्यामुळं ते आपलं अन्न बंद करून मावा मारला जातो. आता मित्रांनो राहिला दुसरा प्रश्न का दुसरा आपण काय वापरू शकतो, तर त्याच्यामध्ये करंज तेल. या करंज तेलने सुद्धा आपल्या झाडावरती जो मावा आहे त्याच्यावर आपण बऱ्याच प्रमाणात आपण कंट्रोल मिळवू शकतो. आणि त्याच्याबरोबर आपल्याला silicon base silicon base sticker घेणं महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक पानावरती व्यवस्थितरित्या औषध हे पोहोचले गेलं पाहिजे याच्यासाठी. आणि त्याच्याबरोबर आपण एक सेफ्टी म्हणून किंवा सकाळी येणारं धुकं किंवा झाडावरती राहणारं थोडंसं पाणी साचलेलं राहणारं पानावरती आणि याच्यामुळं बुरशीचा अटॅक आपल्या झाडावरती होऊ शकतो. याच्यासाठी आपण जी फवारणी घेऊ शकतो तर ती म्हणजे एक बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे. आणि बुरशीनाशक सुरुवातीला हार्ड न घेता आपण सोप्यात सोपं किंवा मग हलकं बुरशीनाशक घेऊन आपण बुरशीनाशकच बुरशीचंसुद्धा याच्यावरती कंट्रोल मिळवू शकतो. तर मित्रांनो याच्याबरोबर हे झालं, आपण एक ऑर्गॅनिक पद्धतीने बघितलं. पण तुमच्या झाडावरती जर आळीचा प्रादुर्भाव असेल, पानं कुरतडणारी आळी असेल किंवा मग मावा, पानं गुंडाळणारी आळी, पानं कुरतडणारी आळी, तर याने शंभर टक्के बायोने आपले किंवा जे ऑर्गॅनिक आहे तर त्याने आपल्याला कंट्रोल मिळू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी जी रासायनिक कीटकनाशकाची तर ती घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याने आपल्या मधमाशीसुद्धा इजा पोहोचली नाही पाहिजे आणि आपलं झाड सुरक्षित राहून, आपले फुलं सुरक्षित राहून आपल्याला रोगावरती सुद्धा कंट्रोल मिळवायचा आहे. तर आता तो कशा पद्धतीने मिळवायचा मित्रांनो, तर ही फवारणी आता दुसरी आपण त्याचीच सांगणार आहेत. तर ते आळीवरती कंट्रोल मिळवण्यासाठी आपण ग्रीन ट्रायंगलवालं म्हणजे ज्याच्यावरती ग्रीन ट्रायंगल आहे आणि हे कीटकनाशक जे आहेत तर ते मधमाशीला इजा न पोहोचवता रोगांचा बंदोबस्त करतात. तर ते जे आहेत तर त्याच्यामध्ये किंवा दुसरं आपण जे जर घ्यायचं ठरलं कीटकनाशक तर आपण कोणतं घेऊ शकतो की सुरुवातीला कॉन्फिडोर. आता हे कॉन्फिडोर औषध सगळ्यांच्या परिचित आहे, सगळे कपाशीवर तर याची फवारणी करतातच, त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती आहे की कॉन्फिडोर हे कीटकनाशक वापरल्यानं मावा एकदम साफ होऊन जातो किंवा आळीवर सुद्धा थोडाफार कंट्रोल आपल्याला याने मिळवू शकतो. आणि जे इमामॅक्टिन आहे तर इमामॅक्टिनचा सुद्धा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो, पण ग्रीन ट्रायंगलमध्ये, कारण ग्रीन ट्रायंगल हा खूप महत्त्वाचा शब्द आहे आणि त्याने मधमाशीला इजा न पोहोचता आपण रोगावर कंट्रोल करू शकतो. आता याच्यानंतर पुढचं झालं ट्रेझर. एक ट्रेझर एकदम मस्त आणि इफेक्टिव्ह औषध आहे, त्याने सुद्धा आपण पानं गुंडाळणारे आळी आणि इतर कीटकावर बंदोबस्त करू शकतो. आणि त्याच्याबरोबर आपल्याला जर दुसरं जर कीटकनाशक घ्यायचं ठरलं, आता मेन मुद्दा आहे मित्रांनो महत्त्वाचा की जर तुमचे झाडं संपूर्ण एकदम कळी अवस्थेत असतील, फुलाचं प्रमाण अजिबात नसेल तर तुम्ही कीटकनाशक ॲक्ट्रासुद्धा घेऊ शकता. ॲक ॲक्ट्रा हे जे कीटकनाशक आहे तर याने मावाचा पूर्णपणे बंदो बंदोबस्त होतो ॲक्ट्राने. आणि त्याचबरोबर आळीवरसुद्धा काही प्रमाणात आपल्याला, काही प्रमाणात म्हणण्यापेक्षा जवळजवळ आळीवर, नाग आळीवर, पानं कुरतडणाऱ्या आळीवर आपण याचा संपूर्णपणे या रोगाचा बंदोबस्त आपण ॲक्ट्राच्याद्वारे करू शकतो. तर ॲक्ट्रा जे प्रमाण आहे ॲक्ट्राचं तर ते अर्धा ग्रॅमने घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. कॉन्फिडोरचं सुद्धा प्रति लिटर पाण्यासाठी सांगतोय की ॲक्ट्रा जर घेतलं तर अर्धा ग्रॅमने प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर कॉन्फिडोर घ्यायचं असलं तर जास्तीत जास्त पंच्याहत्तर ते पॉईंट पंच्याहत्तर ते एक एम एलपर्यंत प्रति लिटर पाण्यासाठी आपण याचं प्रमाण घेऊ शकतो. आणि जे बुरशीनाशक आहे तर ते साप घेऊ शकतो किंवा एम पंचेचाळीस, या दोन्हीपैकी एक कोणतंही बुरशीनाशक घ्या, परंतु जास्त हाड बुरशीनाशककडं सुरुवातीला जाऊ नका, जेणेकरून आपल्या ज्या नवीन निघणाऱ्या आगरी असन किंवा क कवळ्या ज्या कळ्या आहेत तर यांनासुद्धा इजा नाही झाली पाहिजे. आणि वाढतं टेम्परेचर आहे त्याच्यामुळं फवारणी शक्यतो चारच्या नंतर किंवा सकाळी अकराच्या आतमध्येच केलेली चांगली आहे, कारण याने आपल्या क आगरीवरती इजा होणार नाही, फुलाला इजा होणार नाही किंवा जे आपलं हे औषध जर वापरलं तर मधमाशीचं सुद्धा नुकसान होणार नाही आणि आपल्या झाडांचं पॉलिनेशन व्यवस्थित होणार. तर याच्यासाठी मित्रांनो एक बुरशीनाशक, एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आणि एक कीटकनाशक या तिचं कॉम्बिनेशन करून आपण याची फवारणी घेऊ शकतो. आणि मग आपल्या ज्या झाडावरती नागाळे असेल, पानं गुंडाळणारे आळे असेल किंवा पानं कुरतडणारे आळे आणि त्याचबरोबर माव्याचा जो प्रादुर्भाव आहे सगळ्यात जास्त, तर याच्यावरती आपण प्रभावीपणे या सगळ्यांचा बंदोबस्त आपण अशा पद्धतीनं करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या कृषीगाथा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची गुगल वेबसाईट आहे W W W dot Krushigatha dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक पिकांची माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त अजून जर सल्ला हवा असेल तर नाका रोड पैठण येथे आमची कृषी सेवा केंद्र आहे आणि तेथे येऊन तुम्ही मोफत कृषी सल्ला घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.